मुसळधार पावसामुळे सिंधुदुर्गामध्ये सुमारे 26 हेक्टरवरील शेतीचं नुकसान झालेलं आहे. 74 गावांमधील 175 शेतकऱ्यांचं कोकम, कलिंगड, भुईमुग आणि चवळी या पिकांचं नुकसान झाल्याचं कृषी विभागाने स्पष्ट केलं आहे. 16 ते 27 मे दरम्यान जिल्ह्याच्या सगळ्याच भागामध्ये जोरदार पाऊस झालेला होता. शिरपूर तालुक्यामध्ये पूर्वहंगामी पाऊस झाला आणि त्यामुळे कापसाची वाढ जोमात झालेली आहे. सध्या पावसाने दडी मारली आणि त्यामुळे शेतकऱ्यावर ठिबक सिंचनद्वारे कापसाला पाणी दिलं जात आहे. त्यामुळे दमदार पावसाची शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागून आहे. Washim जिल्ह्यामध्ये यंदा मोठ्या प्रमाणामध्ये मान्सूनपूर्व पाऊस कोसळला आणि त्यामुळे अनेक ठिकाणी शेतकऱ्यांनी हळदीची लागवड सुरू केली आहे. अजूनही मान्सूनचा नियमित पाऊस सुरू झालेला नाही आणि त्यामुळे लागवड केलेली हळद जमिनीमध्ये कुजू नये म्हणून शेतकऱ्यांनी तुषार सिंचन प्रणालीद्वारे पाणी देणं सुरू केलं आहे. बाजारमध्ये तुरीचे भाव सध्या हमीभावापेक्षा किमान 1500 रुपयांना कमी झालेले आहेत. सरकारने हमीभावाने खरेदी बंद केल्यानंतर तुरीचे भाव आणखी घसरताना पाहायला मिळत आहेत. त्यातच सरकारने मुक्त तूर आयातीला मुदतवाढ दिली अशी ही माहिती. Jalna जिल्ह्यामध्ये मृग नक्षत्राचा मुहूर्त साधत शेतकऱ्यांनी कपाशी लागवडीला सुरुवात केलेली आहे. पावसाने उघडीप दिल्यामुळे शेतीच्या मशागतीच्या कामाला वेग आलेला आहे. आता शेतकऱ्यांना चांगल्या पावसाची अपेक्षा आहे. संभाजीनगरमध्ये यंदा शेतकऱ्यांनी कपाशी पिकाकडे पाठ फिरवली असल्याचं चित्र आहे. कपाशी पेरणीनंतरचा त्रास तसंच बोंडअळी आणि सोबत कपाशी वेचणीला मजूर मिळत नसल्यानं शेतकऱ्यांनी कपाशीकडे पाठ फिरवली आहे. तूर आणि मका लागवडीवर शेतकरी भर देताना पाहायला मिळतात. Nanded मध्ये वादळी वाऱ्यामुळे केळीच्या बागा जमीनदोस्त झालेल्या आहेत आणि त्यामुळे केळी उत्पादक शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. शेतकरी हवालदिल झालेत. Nanded मध्ये अर्धापूर आणि मुदखेड या दोन तालुक्यांना वादळी वाऱ्याचा सर्वाधिक फटका बसला. काबुली हरभऱ्याचे दर वधारलेले आहेत आणि देशामध्ये यंदा काबुली हरभऱ्याचं उत्पादन कमी राहील. दुसरीकडे मागणी चांगली आणि त्यामुळे अनेक दर आठवड्यांपासून तेजीमध्ये आहेत. एप्रिल महिन्यापासून काबुली हरभरा 11,000 ते 12,000 रुपयांच्या दरम्यान विकला जातोय. बाजारामध्ये टोमॅटोचे दर मागील काही दिवसांपासून स्थिर पाहायला मिळत आहेत. यावेळी टोमॅटोचे भाव राज्यामधील मोठ्या बाजारांमध्ये सध्या 1500 ते 2000 रुपये पाहायला मिळत आहेत. अनेक ठिकाणी पावसामुळे टोमॅटो पिकाला फटका बसलेला आहे. देशामध्ये यावर्षी बटाटा उत्पादनामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढ झाली आणि बटाट्याला सध्या बाजारामध्ये 1,500 ते 2,000 रुपयांपर्यंत भाव मिळताना पाहायला मिळतोय. पुढील काळामध्ये सुद्धा बटाट्याची आवक चांगली राहण्याची शक्यता अभ्यासक व्यक्त करतात.
Washim जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांनी यंदा उन्हाळी भुईमुग पिकाची मोठ्या प्रमाणावर पेरणी केलेली होती. मात्र बाजारामध्ये सध्या भुईमुग शेंगांना 4500 ते 5700 रुपये दर मिळतोय. नवीन भुईमुग बाजारामध्ये येताच दरामध्ये घसरण झाल्यामुळे शेतकरी अडचणीत आहेत. Gadchiroli मधील कोरची येथील व्यापारी विठ्ठल गुरनुले यांनी ग्रामस्थांकडून गोळा केलेले 147 कॅरेट जांभूळ खरेदी करून नागपूरच्या बाजारामध्ये विक्रीसाठी नेले. परंतु जांभूळ खरेदी करणारे व्यापारी बाजारात न आल्यामुळे 69 कॅरेट विकले गेले नाहीत. त्यामुळे सुमारे 1.5 लाखांचा जांभूळ व्यापाऱ्यानं वैनगंगा नदीमध्ये फेकून दिलाय.